हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास जन्माष्टमी नंतरचा जो उत्सव असतो दहीहंडी याविषयी सांगण्याचा काही प्रयत्न करत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, जन्माष्टमी संपल्यानंतर मध्यरात्री भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि तोच आनंद व्यक्त करण्यासाठी त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण दहीहंडी हा प्रकार करत असतो. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी हा उत्सव आहे. शालिवाहन शके 1947, विश्वासू नाम संवत्सर, दक्षिणायन वर्षा ऋतू, श्रावण मास, कृष्ण पक्ष आणि दहीहंडी उत्सव. तर या दहीहंडी उत्सवासंबंधी माझे काही प्रश्न आहेत, ते मी आपल्यासमोर मांडणार आहे. आपणही त्यामध्ये सहमत असाल तर अवश्य आपण त्यातही भाग घ्यावा. मित्रांनो, दहीहंडी फोडण्याचा अधिकार कुणा? इथून माझा प्रश्न सुरू होत आहे या प्रकरणापासून. अर्थातच सार्वजनिक गोविंद पथकांना, पण प्रश्नचिन्ह आहे. तर यातील किती गोविंद श्रीकृष्णाचे भक्त असतील, पारंपरिक वारसा भक्त असतील, रात्री मंदिरात जन्माष्टमीला हजर होते, आपल्या घरी वाच्याच्या घरी सामुदायिक पद्धतीने जन्माष्टमी साजरी केली असेल, हौसे नवसे व गवसे गोविंद किती असतील, राजकारणाशी संबंधित किती असतील, राजकीय क्षेत्राला चित्रनगरीला भुरळणारे किती असतील, स्वतः शासकीय वा निमशासकीय खाजगी कर्मचारी असतील, किती बेरोजगार असतील, सुशिक्षित अशिक्षित असतील, गरीब श्रीमंत मध्यम कुटुंबातील असतील, इन्कम सोर्स म्हणून याकडे बघणारे असतील, बक्षिसांच्या रकमेला भुलणारे असतील, रोजंदारीवर आलेले असतील, प्रसिद्धी मान सन्मान प्रतिष्ठा मिळण्यासाठी झगडणारे देखील असतील, अविवाहित विवाहित असतील, नवीनच वा पारंपरिक असतील, किती गोविंद अद्याप लहान मोठ्या जखमापासून दूर वा सुरक्षित असतील, किती लहान मोठ्या जखमा घेऊन दरवर्षी जगत असतील, किती कायम स्वरूपाच्या अपंगत्वाने कसे तरी जीवन जगत असतील, किती गोविंदांना आपला जीव गमवावा लागला असेल, एकुलत्या एक मुलगा असणारे किती गोविंदाचे कुटुंब उद्ध्वस्त झाले असतील, किती शहीद झाले असतील. मित्रांनो, किती आपल्या नोकरी व्यवसायाला कायमचे मुकले असतील? लहान मोठे अपंगत्व घेऊन आपला नोकरी व्यवसाय सांभाळून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत असतील. किती विजेत्या गोविंदांना सरकारी नोकरी सामावून घेतले आहे? किती अपंगत्व आलेल्या गोविंदाचा कुटुंब सदस्यांना सरकारी नोकरीत सामावून घेतले आहे? किती अपंगत्व आलेल्या गोविंदाच्या कुटुंबाला वा जीव गमावलेल्या गोविंदाच्या कुटुंबाला विमा रक्कम मिळाली आहे आणि किती रक्कम मिळाली आहे? किती गोविंदांना बक्षीस रकमेपैकी काही रक्कम मिळाली आहे? किती अपंग गोविंदांना वा जीव गमावलेल्या बक्षीस रकमेपैकी काही रक्कम मिळाली आहे का? मिळालेल्या रकमेतून करमणूक करणाऱ्या कलाकारांना काही रक्कम दिली जाते का? इतरही खर्च वगळला जातो का? उर्वरित रक्कम सर्व गोविंदांमध्ये वाटली जाते का? काही रक्कम पुढील वर्षाच्या नियोजनासाठी सुरक्षित ठेवली जाते का? हे प्रश्न आहेत. सार्वजनिक दहीहंडीचा फायदा बक्षीस रक्कम सोडून आणखी काही कुणाला होतो का? प्रसिद्धी, मान, सन्मान, प्रतिष्ठा इत्यादीचे व्यासपीठ तयार होते का? दहीहंडी पथक वा मंडळाकडून गोविंदाला वा त्याच्या कुटुंबाला बक्षिसापैकी मिळणाऱ्या रकमेत वा विमा रकमेत भविष्यात पुढे काही वाढ होणार आहे का? इतके होऊनही वरील प्रमाणे अभ्यास करता गोविंदाच्या संख्येत दरवर्षी वाढ होतच आहे मित्रांनो, ती कमी होताना आपल्याला दिसत नाही. दहीहंडी बक्षीस रक्कम कोण जाहीर करतं? मंडळ, देवस्थान, राजकीय नेते मंडळी, स्थानिक नेता, चित्रनगरी कलावंत, धर्मादाय संस्था, ट्रस्टी, धर्मशाळा, साधू संत मंडळी का मिळालेल्या देणगी वा वर्गणीतून जाहीर होत आहे? मग बक्षीस रकमेचा फायदा नेमका कुणाला होतो? गोविंदांना, मंडळांना का आयोजकांना? सार्वजनिक दहीहंडीचा त्रास इतर सामान्य लोकांना होतो का? सध्याचा सार्वजनिक दहीहंडीचा प्रकार आपल्या हिंदू धर्माच्या आचरणानुसार आहे का? भगवान श्रीकृष्णाचे बालपण फार खोडकर वृत्तीचे होते. रोज काही ना काही खोड्या करायच्या, आपल्या घरात वा इतरांच्या घरात, बाहेर कोठेही. मग लोक माता यशोदेकडे तक्रार घेऊन यायचे. माता कृष्णाला उखळाला बांधून ठेवायच्या. सर्वांच्या घराच्या छताला टांगलेल्या शिक्यात दही, दूध, लोण्याचे मडके असायचे. ते हाताला लागले की कृष्ण मोठ्या चवीने, आवडीने खायचा. मित्रांनो, आपल्या सहकारी मित्रमंडळींनाही द्यायचा. मडके हाताला लागण्यासाठी मित्रांच्या पाठीवर उभा राहायचा. म्हणून कृष्णाला सर्वजण माखन चोर म्हणायचे. तोच प्रकार आज तरुण मंडळी करत आहेत. कृष्णाचे वय 8-10 वर्षाचे असेल साधारण, तर आजच्या माखन चोरांचे वय यापेक्षा दुप्पट वा त्यापेक्षा जास्त असेल. कृष्ण केवळ दूध, दही, लोणी चोरायचा, कारण मडक्यात याच वस्तू असायच्या. हजारो लाखो रुपये नसायचे, फळे वा इतर खाद्यपदार्थ नसायचे जे आजच्या मडक्यात असतात. कृष्णाचे मित्र 4-5 असायचे.
7, 8, 10 असतील जास्तीत जास्त. आजचे माखनचोर यापेक्षा कितीतरी पटीने असतात. त्याकाळी 8-10 फुटाचे छत असायचे. माता यशोदा उभे राहून शिक्यात मडके ठेवायचे. कृष्ण व त्याच्या मित्रांचे हात मडक्यापर्यंत पोहोचत नव्हते, म्हणून कृष्ण मित्राच्या पाठीवर उभे राहून मडके चोरायचा. अनेक वेळा मातेच्या हातचा मारही खायचा. आणि आजचे माकडचोर खाली पडून अपंग होतात किंवा जीवाला मुकतात. या बदल्यात त्यांना काय मिळते? हा संशोधनाचा विषय आहे. गर्दी जमा करण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी नाचगाणे ठेवले जातात. माखनचोर कशी चोरी करतात हे पाहण्यासाठी राजकीय मंडळी येथे हजर राहून आपला अमूल्य वेळ खर्च करतात. कोणत्याही राजकीय पक्षाचे बॅनर नसते, पण प्रत्यक्ष तेच येथे हजर असतात. कृष्णाच्या माखन चोरीत असे काही प्रकार नसायचे. आणि धार्मिक सणवार, व्रत वैकल्य इतिहास शाळेत शिकवला जात नाही. तेव्हा प्री प्रायमरी स्कूल असो वा प्रायमरी स्कूल असो, माध्यमिक असो, उच्च माध्यमिक असो, माखन चोरीचा खेळ खेळताना लहान गोविंदांना दुखापत झाली तरी इलाज कोण करणार? पालकांच्या प्रश्नांना उत्तरे कोण देणार? सिलेबसमध्ये नसलेला प्रकार हाताळणे योग्य नाही मित्रांनो. शिक्षक आपल्या पगारातून गोपाळांना बक्षीस देणार का? या दिवशी सार्वजनिक सुट्टी देखील असते काही भागांमध्ये. मग हा प्रकार वेळेआधी करणार का? यातून काय साध्य होणार? असे जीव घेणे धाडसी वा साहसी खेळ कोणत्याही शाळेने खेळण्याची गरज आहे का? किंवा आजच्या गोविंद पथकांना खेळण्याची गरज आहे का? हा प्रश्नचिन्ह आहे. यावर प्रत्येक माखनचोराने विचार करणे आज खरोखरच काळाची गरज आहे. माखनचोर स्वतः दुःखाच्या खाईत तर उडी घेत आहे, सोबत आपल्या कुटुंबाला डोंगरा एवढे दुःख देऊन जात आहे. लोणी मात्र इतर कोणीतरी खात आहे. भगवान श्रीकृष्णाने आपल्या जवानीत कौरवांचा नाश करून पांडवांना वाचवले. त्यांच्यासह सर्व जगाला भगवद्गीतेद्वारे धर्मज्ञान दिले. मानव योनीचा कर्मसिद्धांत समजावून सांगितला आणि त्यांच्या वयात आपण काय करतो आहोत याचा विचार करणे आज गरजेचे आहे. धार्मिकदृष्ट्या आपल्या नावे आपण पाप जमा करत आहोत का पुण्य, याचाही विचार व्हायला हवा मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा दहीहंडी संबंधीचा प्रश्नांकित व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.